घुमला गजर आभाळी, ज्ञानराज माझी माऊली.
एक सांगतो मंडळी, बुद्धी नीट आहे म्हणून जिवंतपणा आहे. बुद्धी फिरले तर जी माणसं हार घालतात तीच जोड्याने बडवायला सुद्धा कमी करणार नाहीत. ही वस्तुस्थिती आहे बरं का. अवघड आहे जीवन, दिसतं तितकं सोपं नाही. जिथपर्यंत गाडी सरळ जाते ना तिथपर्यंत मजा आहे, पण झाडावरून चुकून जर ब्रेक पिऊन आपटली तर मग कळतं ती गाडी काय आहे. आपटल्यानंतर जेव्हा पाय मोडतो, डोकं फुटतं, तेव्हा कळतं 10 लाखाची गाडी, अरे पण म्हणले ब्रेक फेल झाले. तसं जी बुद्धी नावलौकिक कमवून देते ती जर बुद्धी फिरली तर ती बुद्धीच तुमच्या गळ्यामध्ये नको ते हार टाकल्याशिवाय राहणार नाही. लक्षात घ्या, हे फार वर्म आहे, याच्यामध्ये फार वर्म आहे. एक सांगतो, दिसणं असण्याला पैसे सिनेमात मिळतात आणि नोकरी तुमच्या बुद्धीला मिळते. वस्तुस्थिती आहे, त्याच्याबद्दल काही कोणी डावलू शकणार नाही. एखादी सुंदर स्त्री असेल, तिला लगेच सिनेमामध्ये तिचं ऑडिशन वगैरे घेऊन, आणि काय कमतरता असेल, भाषण वगैरे नसेल तर तिला डमी बिमी देऊन पण आणल्याशिवाय राहत. तिला नाचता येत नसेल तर तिला नाचायला लावून शिकवून, आता इतकी असं करून 10 वेळा असं करून ते जोडून बरोबर ॲक्शन पूर्ण करून घेतील. काय तिच्याजवळ रूप आहे. पण एक सांगू का, ते रूप संपल्यानंतर पुन्हा तिच्या दारात जात नाहीत. आणि इथे कसं आहे, जेवढी बुद्धी प्रगल्भ झाली तेवढं काय, अहो he is a senior lawyer, he is a senior doctor, he is a senior engineer. म्हणजे ज्यांनी आयुष्यामध्ये भरपूर अनुभव घेतले आणि ते आपल्या बुद्धीमध्ये साठवलेत, म्हणून त्याची बुद्धी आपल्याला उपयोगी. हे आत्ताशी रेगोट्या उडायला लागले, याला अजून तितकासा अनुभव. एक सांगतो, अनुभव यशाचेच असू नये, अनुभव फेल्युअरचे सुद्धा असावेत. सगुण रूप देवाचे अनेक आहेत. ते रूप जे जे रूप ज्याला भावतं, ज्याला आवडतं, त्या रूपामध्ये तो त्याची उपासना करतो. पण एक परंपरा आपल्याकडे आहे की कोणतंही कार्य सिद्धीला जावं असं जर वाटत असेल तर त्याच्याकरता आणि महत्त्वाचा भाग म्हणजे मंगलमूर्ती मोरया. शब्द कसा आहे? मंगलमूर्ती.
वारकरी संप्रदायात सुद्धा पद्धत आहे. आरंभी आवडी आदरे आले नाम, तेणे सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम. राम कृष्ण गोविंद गोपाळा, तू माय माऊली जीवी जिव्हाळा गा. सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नामाधी, म्हणकारे म्हणकारे जना श्री विठ्ठलाचे नाम वाचे. सिद्धांत असा आहे की देवाचं नाव घेऊन कार्य सुरू केलं की सर्व मंगल होतं, अमंगलाचं रूपांतर मंगलामध्ये होतं. हरवलेल्या मुलांनी सहज आईच्या नावाचा उच्चार केला, तिला ती हाक ऐकायला गेली आणि हरवलेलं मूल आई या हाकेनी त्याचं मंगल झालं. ती हाकेच्या रोखाने धावत आली. अरे म्हणले, बाबा कुठे गेला होतास रे? मी पुढे गेले, तू मागे राहिलास. तुझी हाक ऐकली आणि मागे धावत आले, नाही तर मी पुढेच जाणार होते. माझं म्हणणं कळलं का? हरवलेल्या मुलाला आई या नावाने जे अमंगल घडलं होतं ते मंगल घडलं, नुसतं आईची हाक मारल्याबरोबर. मरकी आई हो, आपल्या आईमध्ये सुद्धा भेदभाव असतो, नाही म्हणण्याचं काही कारण नाही. आई हे दैवत आहे, वाद नाही, दुमत असण्याचं कारण नाही आहे. पण आईमध्ये भेदभाव नसतो असं एकही बाई म्हणू शकणार नाही. दोघं तिघं पोरं असली तरी इकडे तिकडे डावं उजवं, माझा मधला चांगला. एका तरी बाईने हात वर करून सांगा हिंमत असेल तर, माझ्यात नाही म्हणून. बघा सगळे ऐकून सुद्धा इथेच आहे. तुम्ही म्हणाल पुन्हा आमच्यावरच आणखीन डोक्यावर ठेवता. मी आहे ते सांगितलं आहे का? आईमध्ये भेदभाव असू नये असं म्हणता, पण आहे का नाही? असतोच. काय थोरला बायकोचं ऐकतो म्हणून, अमकं करतो म्हणून, मधला अगदी न चुकता 100ची नोट खर्चाला देतो म्हणून, तर ते म्हणून शेवटचं लांबलं तेव्हा तुम्हाला कळलं असेल काय. म्हणजे हा भेदभाव असतोच. पण ईश्वरी सत्ता एक अलौकिक असा भाग आहे की तिथे जी द्यायची गोष्ट ती सगळ्याला समानतेने दिलेलं आहे.
असा आहे का की हा चोर आहे म्हणून आयुष्य कमी आहे? नाही. हा चोर आहे याला भूकच लावायची नाही. नाही, लागते लागते. त्याला भूक आहे, त्याला झोप आहे, त्याला सर्व आहे. नाही असं काही नाही आहे. जे मूलभूत गरजा आहेत त्या ईश्वरांनी सर्वांना बरोबर दिलेल्या आहेत. एक लक्षात ठेवा, या जगामध्ये तसा कोणी उपाशी राहतो का? नाही राहत. मिळतच कुठे नाही कुठेतरी त्याला जेवण. ज्यांनी पोट दिलंय तो अन्नाची व्यवस्था करतोच. हा सिद्धांत लक्षात ठेवा. जास्ती वाढवत नाही. कोणी घरी जाऊन देतो, कोणी हॉटेलात जेवतो, कोणी भीक मागून जेवतो, कोणी चोऱ्या करून जेवतो, पण जेवल्याशिवाय राहत नाही. हे सिद्धांत आहे, ही वस्तुस्थिती आहे. ओलं खाईल, सुकं खाईल, पण खाल्ल्याशिवाय राहत नाही. आणि काही नाही मिळालं तर गवत खाईल, पण खाल्ल्याशिवाय राहू शकत नाही. आणि खाण्याकरता कुठे नाही कुठेतरी देव व्यवस्थाही करतोच. साधं आईचं स्मरण, वडिलाचं स्मरण, कल्याण होतं. पण जो मंगलाचा मंगल आहे त्याचं नाव घेतलं तर मंगल झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीची सुरुवात करत असताना गजाननाचं मंगलमूर्ती मोर्याचं नाव घेतलं. निर्गुण स्वरूपाचं वर्णन करून सगुण स्वरूपाचं वर्णन करायला सुरुवात केली. काल मी आपल्याला सांगितलं की साखरेचा मोदक असा त्याला दिला. मग तो पवित्र काल सांगितलं. स्कंद नदीला पवित्र व्हायला गेला, वेळ गेला त्याच्यात. गणपती बाप्पांनी आई वडिलाभोवती प्रदक्षिणा मांडली आणि तिथेच तो पवित्र झाला आणि तो पहिला प्रसाद त्याला दिला. म्हणून पहिलं मंगल कुठून सुरू होतं? गणपतीपासून. तो मान कोणाचा? गणपतीचा. आता ज्ञानेश्वरीमध्ये जो गणपती सांगितलेला आहे तो एक वैशिष्ट्यपूर्ण गणपती आहे. हे थोडंसं लक्षात घ्या. काही युगामध्ये 2 हात होते, 4 हात होते. 4 हाताचा तर सध्या असतोच बरं का. पण एक लक्षात घ्या, मला तुम्हाला सगळ्या गणपती भक्तांना सांगायचं आहे, गणपतीच्या मूर्तीत बदल करणं नामेच तिची तोडफोड करणं. माझं बोलणं तुम्हाला लागेल, पण तीच इच्छा आहे माझी. गणपती हा गणपतीच असावा, आग्र्याहून सुटका नसावी.
माझं बोलणं कळलं का? छत्रपती सारखा राजा झाला नाही, त्यांना तिथे ठेवा. विष्णुदेव श्रेष्ठ आहे, विष्णूला विष्णूच्या ठिकाणी ठेवा. विष्णूला सोंड लावायची आणि त्याला गणपती म्हणायचा, हे कितपत तुम्हाला योग्य वाटतं हे तुम्ही बघा. आपले वडील चांगले दिसावे म्हणून एकाचे वडील धोतर, सदरा, उपरणं आणि पागोटं घालत होते. कालांतराने तो मुलगा इतका हुशार निघाला की बापाने खटपट केली, कर्ज काढलं, त्याला खूप शिकवलं आणि त्याला IAS केलं. काय केलं त्या मुलाला? IAS केलं. आता IAS केल्यानंतर बायको सुद्धा तशीच मिळाली, मडबीन. म्हणजे पूर्वीच्या काळचा शब्द आहे हा, आत्ताचा नाही. आणि तसा जुनाच माणूस आहे ना मी. <laughs> मडबीन मिळाली ती अशी, म्हणजे कल्ली की अशी पडायची ते 6 इंच उंच, आता काय फुटफुट उंच निघालंय. कसं काय त्या करतात ते त्यांचं त्यांना ठाऊक. बाबा घाला, आम्हाला काय करायचंय काय. मग आल्यानंतर सगळे म्हणायला लागले, is this your father? Oh, this is your father, doesn't look like you. आता कसं तिचे हा अगदी कंठ लंगोट वगैरे बांधून यायचा, म्हणजे टाय हो. अशोकराव एवढं का अडचणीत पडला तुम्ही? ते असं लावून, आणि ते आता हे आता उघडं बटन वगैरे, कुठे ती पगडी. लक्षात घ्या मी काय सांगतोय, गणपती सांगतोय. आज रूपावर आलोय आपण. झालं. मग त्यांनी काय केलं, कॉम्प्युटरचं युग, चेहरा तेवढा ठेवला आणि बापाला एकदम सूट बीट घालून तिथे फोटो लावला. एक दिवस त्या बापाचे बंधू आले, ते मेले नव्हते. ते म्हटले हा कोणाचा रे फोटो? म्हटले बा नाही. म्हणाले काय आहे, माझ्या घरी सगळे IAS officer वगैरे येतात मोठे मोठे, आणि ते बाबांचा जुना फोटो, ते काय त्या मिशान मिशा, म्हणून मी मिशा सुद्धा जरा कमी केल्या. बरं झालं काढल्या नाहीस, म्हणजे गेला ठरलं होतं पूर्वी. आता काय आमच्या सकट आम्ही मिशा काढतो, तसं काही प्रश्न नाही. पण पूर्वी मिशा काढण्याचा अर्थ निराळा होत होता. कशा करता सांगितलं मी? अरे तो म्हणाला, वेड्या मूर्ख आहेस, तुझ्या बापाचं जसं रूप होतं तसं ठेव, काही बदल करू नकोस त्याच्यात. अक्कल आहे का तुला? अरे हा तुझा बाप वाटतच नाही.
माझं म्हणणं कळलं? तसं गणपती म्हटल्यानंतर गणपतीच, त्याचं जे पूर्वंपार चालत आलेलं रूप आहे त्या रूपात यत्किंचित बदल करू नये. तसाच गणपती श्रीमंत दगडूशेठ हलवाईचा आहे. ही वस्तुस्थिती आहे. तोंडपूजा नव्हे किंवा स्तुती नव्हे. मला जर काही खटकलं असतं तर तुम्हाला कल्पना आहे, मी बोलल्याशिवाय काही राहिलो हो. खरं आहे ना की गणपतीला, अहो तुम्हाला आश्चर्य वाटेल, ही मी माझ्या डोळ्यांनी बघितलेली गोष्ट आहे. जेव्हा तो हाती मेरे साथी, हाती मेरे साथीचा काळ, तुम्हाला आश्चर्य वाटेल, म्हणजे तुम्ही तोंडात बोट घालाल ऐकून. त्या काळामध्ये राजेश खन्नाला सोंड लावली आणि आमच्या खत्तर गल्लीमध्ये आणून ठेवला. म्हणजे तो गुरु शर्ट तसा, ती पॅन्ट अशी वर गेलेली, दुमडलेली आणि सोंड. शेवटी तो सुद्धा त्याला कळल्यानंतर म्हणाला, अरे का रे, त्या देवाची विटंबना का करता, माझी लायकी तरी आहे का? नीट लक्षात घ्या मी काय म्हणतोय ते. देवाच्या स्वरूपात तर तुम्ही बदल करू शकतच नाही. ज्याच्यात बदल करता येत नाही ते स्वरूप, पण ज्याच्यात बदल करता येतो ते रूप, नाही का? आता समजा हे माझं एक रूप तुमच्या समोर आहे, आहे ना? याच्यात बदल केल्यानंतर मला माणसं ओळखत नाहीत, नुसता फेटा काढला तरी ओळखत नाहीत. काय हो, म्हणून बाहेर गावी गेल्यानंतर पहिल्यांदा गाडीत बसताना मी आईसाहेबांना प्रश्न विचारतो, फेटा घेतलास ना? काय बाकी काहीही विसरलं तरी चालेल, पण फेटा विसरता कामा अवघड असतं. का? हे एक विशिष्ट रूप आहे आणि ते रूप मेंटेन करणं, जरा आवाज हे कर, बास दे त्याला, की ते तसं मेंटेन होणं हे अत्यंत आवश्यक आहे. उगीच बाबा महाराजावर तुमचं प्रेम आहे म्हणून कोणी मला उद्या वाडी बिडी करून आणली, बाबा महाराज काल्याचं कीर्तन, येड दिसेन मी. म्हणजे माझी विटंबना त्या कृष्णाची विटंबना. ते आता तुम्ही बघितलंय का, ते 7व्या महिन्याला वाडी भरतात. अरा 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 अरा, काय ते चंद्रकोरीत बसवतात, काय ते फोटो काय काढतं, ते नाक कुठे, ती नथ कुठे, ते <laughs> आणि नवरा येऊन म्हणतो फार सुंदर दिसतो ते, कशाचं कपाळ सुंदर दिसतो, येड्याचा बाजार सगळा.
आता सरस्वतीची वाडी, आता कुठे ती लक्ष्मी आणि कुठेही आडळ. नाही नाही, म्हणजे काय काय कुठे काही तुलना बिलना काय काय, अहो काहीतरी नीटनीटकं असावं की. हां, अहो ते कसेही कपडे घातले म्हणून शो, आपलं जे आहे ना ते मेंटेन करा. हे जे आहे कपडे ठीक आहे. हे काय म्हटलं, एक विशिष्ट रूप आहे. तसं गणपतीच्या रूपात सुधारणा करायला जाऊ, एक सांगतो, सुधारणा करणे हे सुद्धा पातकच आहे, नाही का? अहो किती मी किती आश्चर्य वाटेल. एक माझ्या लहानपणी, मी मला वाटतं अजून आठवतो, 6 वर्षाचा होतो तेव्हा महात्मा गांधींना सोंड लावलेली एक गणपती मला आठवतो, आणि कस्तुरबा शेजारी. म्हणजे आता काय कसं काय कळावं? अरे त्या महात्म्याची विटंबना, त्या दैवताची विटंबना आम्हाला काहीच कळत नाही. पण सध्या पुष्कळशा सुधारणा झालेल्या आहेत. आता ओरिजिनल मूर्ती पुन्हा येऊ लागलेल्या आहेत. आणि हे आपण लक्षात ठेवा, हे रूपाच्या ठिकाणी मला बोलायचं होतं का. अजून सांगतो, त्या रूपाला जो नैवेद्य दाखवायचा तोच दाखवा, आणि त्या रूपाला जे आवडेल तेच त्याच्या पुढे करा, नाही का? अहो गणपती त्याच्या पुढे सिनेमा. आता नावं बिवं मला काही येत नाहीत. मला सांगा, आता तुम्हाला सिनेमा बघायचा आहे का गणपतीला बघायचा आहे का गणपतीचा सिनेमा करायचा आहे? याचा अर्थ काय झाला की त्या रूपाचं तुम्हाला पावित्र्य कळलं नाही. एक सांगतो की चप्पल निराळ्या आणि पादुका निराळ्या. जरा उलट सुलट सांगू का? सांगतो की बाळसं निराळं आणि सूज निराळी. अलीकडे काय झालंय, आली आहे सूज आणि म्हणतायत <laughs> अरे सूज आहे ती, बाळसं नाही. तुम्ही सुजेला बाळसं म्हणताय, इथेच घोटाळा होतोय. तसं जे देवत्व आहे त्याचं पावित्र्य, त्याचं श्रेष्ठत्व कसं राहावं, कसं वागावं, त्याच्या पुढे काय कार्यक्रम करावेत, हे सुद्धा नीटनेटकं कळायला पाहिजे. माफ करा मला, परधर्मियांना आपण नावं ठेवतो, पण त्यांच्या जे काही जागा आहेत उपासनेच्या तिथे वेडवाकडं कुठेही घडत नाही, पण आपल्या ठिकाणी घडल्याशिवाय राहत नाही. ही वस्तुस्थिती आहे. टाळ्या का वाजवल्या नाहीत? हो, त्यांची त्यांनाच लाज वाटली.
का किती आहे विचार करून बघा की ते रूप कसा मोदक, कसा आशीर्वादाचा हात, कसा तो गणपती, अतिशय सुंदर जो आहे त्याला बघून सुद्धा माणसांना आनंद वाटला पाहिजे. काय म्हणून काहीही दुसरं करू नका, त्याला विष्णू करू नका, त्याला कृष्ण करू नका, त्याला विठोबा करू नका आणि विठोबाला सोंड लावू नका. कळलं का तुम्हाला? कृष्णालाही सोंड लावू नका. जो गणपतीचं रूप आहे ते रूप मेंटेन करा, ते आहे ते जतन करा आणि त्या रूपामध्ये त्याला बघा. त्या रूपामध्ये त्याला बघितलं तर तो पावेल. कसं हे रूप करून काही जमतं का? जसं मला नाही, आईला.